VED MOTORS आपल्या स्वप्नांचं प्रतिबिंब. वेद मोटरच्या या व्हॉट्सअप कम्युनिटी क्लबमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याकडे जर टू व्हीलर असेल तर आपल्याला प्रश्न पडतो की आपल्या टू व्हीलरमध्ये दोन्ही चाकांमध्ये हवा किती असली पाहिजे आणि का गरजेची हवा चेक करून घेणं. मित्रांनो, दर पंधरा दिवसाने आपल्या टायरमधली हवा चेक करून घ्या, त्याने खूप चांगला आपल्या गाडीसाठी फायदा होतो. पहिलं म्हणजे जर हवा दोन्ही चाकांमध्ये जर फुल असेल तर आपली गाडी सहसा पंक्चर होत नाही. दुसरी गोष्ट, जर हवा कमी असेल तर गाडीचं मायलेजसुद्धा आपल्याला कमी मिळते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर हवा कमी असेल तर आपल्या आपल्या दोन्ही व्हीलमुळं, आपल्या टू व्हीलरच्या व्हीलमुळं इंजिनवरती प्रेशर जास्त येतं. त्यामुळं दर पंधरा दिवसातून आपल्या गाडीची हवा चेक करून घ्या. सहसा जेव्हा तुम्ही लाँग रूटला जात असाल कधी पण, तर आपल्या गाडीची हवा, आपल्या टायरमधली हवा ही नक्की चेक करून घ्या. मित्रांनो, गाडीच्या चाकामधली हवा चेक करा आवर्जून आणि आपल्या प्रवासाचा मनसोक्त आनंद लुटा आवर्जून. Thank you so much. Santosh Patne, Ved Motors, Thane Kalwa. Thank you.